माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक शहात्तर ते ऐंशी. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्लोक शहात्तर. नव्हे कर्मना कर्मना योग काही, नव्हे भोगना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. माणसाच्या हातून धड कर्मयोगाचे आचरण होत नाही, धड धार्मिक वृत्तीने जगणे होत नाही, धड योगाचा अभ्यास होत नाही, धड अनासक्तपणे विरक्त जीवन घालवता येत नाही, वर धड पुष्कळ देहसुख देखील भोगणे नाही. श्री रामदास म्हणतात की माणसाने नामावर विश्वास ठेवावा. अशा ह्या भगवंताने पहाटेच्या समयी चिंतन करावे. युरोपमध्ये सतराव्या शतकापासून सामाजिक जीवनामध्ये धर्माचे स्थान ढळमळू लागले, पण भारतामध्ये तसे झाले नाही. श्री समर्थांच्या काली कर्ममार्गाचे पालन करणारा किंवा धार्मिक विधी आचरण किंवा आचरणारा, योगाचा अभ्यास करणारा, संन्यास वृत्तीने जगणारा माणूस उत्तम जीवन जगतो जसे मानले जात असे. अर्थात अशा माणसाची संख्या देखील पूर्वीपेक्षा कमी होत चालली होती. त्यामुळे अनुशासित जीवन हळूहळू दुर्मिळ होऊ लागले. शिस्त हीन समाज लवकरच पराभूत होतो. कालमान कल्पनेच्या बाहेर बदलल्यामुळे गतकालीन जीवन पद्धतीचे पुनरुज्जीवन जगण्याने माणूस अध्यात्म संपन्न होणे शक्य नव्हते. म्हणून माणसाच्या अंतर्यामी अनुशासनाची जाणीव आपोआप निर्माण करणारे भगवंताचे नाम सर्वांनी घ्यावी असा आग्रह श्री समर्थांनी धरला. नामाची गोम अशी आहे की माणूस कर्म, धर्म, योग यांच्याबद्दल विशेष संशय घेत नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवून तो त्यांचे आचरण करतो, पण नामाबद्दल मात्र त्याचे मन संशय घेतल्या वाचून राहत नाही. श्री समर्थांची आपल्याला विनंती इतकी की जेवढा विश्वास आपण कर्मधर्म योगावर तेवढा तुमचा तेवढाच विश्वास नामावर ठेवा. तेवढ्या नामविश्वासाने देखील आपले कल्याण होईल. भगवंताची पावन करणारी भावना. करी कामने काम वा राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे, करी छेद निद्वंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता.
भगवंताबद्दलची वासना माणसाला निर्वासन बनवते. भगवंताच्या रूपाला मन जडले तर तो माणूस सर्व जीवांच्या अंतर्यामी भरलेले स्वरूपच बनतो. माणसाची वृत्ती भगवंताच्या गुणगायनात श्रद्धेने रमू लागली. भगवंताचे गुण गायनाचा माणसाचा नाद लागला तर तो आपोआप द्वंद्वरहित अवस्थेला पोहोचतो. साधकाच्या दृष्टीने हा श्लोक अतिशय महत्वाचा, अतिशय महत्वाचा. केवळ भगवंत हवा म्हणून भगवंताच्या मार्गाकडे वळणारे पुरुष फारच थोडे असतात. भगवंताची भक्ती करणाऱ्याच्या मनात काही ना काहीतरी कामना असते. कामना नाहीशी झाल्याखेरीज भगवंताची प्राप्ती होत नाही. कामना सोडून भक्ती करणे सामान्य माणसाला शक्य होत नाही. या अडचणीमधून मार्ग कसा काढायचा ते समर्थांनी येथे सांगितले. ज्या वस्तूची वासना आपल्याला असते तर ते आपण आपले मन चिकटते. बरं, वासनेशिवाय आपल्याला राहता येत नाही. अशा परिस्थितीत आपण भगवंताबद्दल वासना करावी. आपले मन भगवंताशी चिकटेल. भगवंत स्वतः पूर्ण काम आहे, आपण अपूर्ण काम आहोत. अपूर्ण कामाने पूर्ण कामाशी संबंध जोडला तर तो आपोआप पूर्ण काम बनतो. म्हणून भगवंताचा भक्त सहजगत्या निष्काम होतो. हवी वस्तू हवीसी वाटणे हे वासनेचे व्यक्त लक्षण. जी वस्तू आपल्याला हवीसी वाटते तिच्या चिंतनात मन गुंतते. मला भगवंत हवा असे जर खरे वाटले तर मन विनाशायस भगवंताचे चिंतन करू लागेल. काहीतरी अवलंबन असल्याशिवाय मनाला चिंतन करता येत नाही. म्हणून भगवंताचे सगुण रूप डोळ्यासमोर ठेवावे असे श्री समर्थ सांगतात. भगवंत जसा निर्गुण आहे तसा सगुण पण आहे. भगवंताच्या सगुण रूपाचे चिंतन करता करता भक्ताचे मन चिंतित भगवत रूप दोन्ही सूक्ष्म बनून जातात. सूक्ष्म बनल्याने दोन्ही व्यापक होतात. म्हणजे रूप भक्त आपल्या अंतर्यामी धरून चिंतन करतो तेच रूप त्या सर्व प्राणीमात्रांच्या अंतर्यामी दिसू लागते. यालाच निर्गुण रूप दर्शन म्हणतात. सर्वांच्या अंतर्यामी एकच रूप दिसू लागते, यालाच निर्गुण रूप दर्शन म्हणतात. अखेर साऱ्या चराचरात एकच सत्ता काम करते असा विलक्षण अनुभव येतो. आज आपले मन दृश्यामध्ये गुंतलेले असल्या कारणाने मनाच्या प्रत्येक हालचालीमध्ये दृश्याचे प्रतिबिंब पडते. त्याच्या उलट आपले मन भगवंताच्या गुणगायनामध्ये इतके गुंतून गेले पाहिजे की मनाच्या प्रत्येक प्रतिबिंबामध्ये फक्त भगवंताचेच प्रतिबिंब पडले पाहिजे. हे घडून येण्यास मनाला भगवंताचा छंद लागणे जरूर असते. छंद शब्द वापरण्यात श्री समर्थांनी फार मार्मिकता दाखवली, फार मार्मिकता दाखवली. छंद म्हणजे नाद, ध्यास, मनाला तोषवणारे व्यसन. भगवंताच्या गुणगायनापासून आरंभ पावणारा भगवंताचा मार्ग अखेर भगवंताच्या अखंड स्मरणात विश्राम पावतो. भगवंत आनंद स्वरूप असल्यामुळे त्याच्या दर्शनाचा मार्ग देखील आधी अंती मनाला तोषविणाराच असला पाहिजे, हे सांगायला नको. माणसाचे मन एकदा भगवंताच्या स्वरूप वर्णात रमू लागले की मग त्याला देहाचा, परिस्थितीचा विसरच पडतो. देहाचा विसर पडल्यावर सुख, दुःख, मान अपमान, निंदा, स्तुती इत्यादी द्वंद्वे त्याला बाधत नाही. जीवनातील प्रत्येक घटनेमागे त्याला भगवंतच प्रतियास येतो. अहो ज्या अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देही संसार चिंता. अहो, ज्या माणसाचा भगवंतावर भरोसा नसतो त्या माणसाला महामूर्ख म्हणावे. त्या दीनमूर्खाला सर्व प्रकारची दुःखे भोगावी लागतात. सर्व सत्ताधीश भगवंत मोक्ष देणारा तो मालक असताना देहाची, संसाराची चिंता वाहणे अगदी व्यर्थ समजावे. या श्लोकात पामर शब्दाची व्याख्या आढळते. ज्या माणसाला भगवंताच्या अस्तित्वाबद्दल खात्री नाही तो माणूस पामर होय. भगवंताच्या अस्तित्वाची खात्री असणे म्हणजेच सच्चिदानंद ईश्वरावर भरोसा किंवा पूर्ण विश्वास असणे. प्रत्येक माणसाला आपल्या जीवनात नाना प्रकारच्या प्रसंगांना तोंड द्यावे लागते. प्रत्येक माणसाच्या आघाताने त्याचे मन हेलकावे खाते. हीच त्याची बाधा समजावी. माणूस अपूर्ण अज्ञानी असतो, पण ईश्वर मात्र पूर्ण ज्ञानी. अपूर्णतेमध्ये, अज्ञानामध्ये पामर रचना, पामरपणा म्हणजे क्षुद्रपणा, दीनपणा अनुभवास येतो. माणसाने श्रद्धेच्या द्वारा ईश्वराशी संबंध जोडला की त्यास ईश्वराच्या पूर्णतेचा, ज्ञानाचा, सामर्थ्याचा पाठिंबा मिळतो. ईश्वराचा पाठिंबा मिळाल्यावर तो आपला रक्षण करत आहे या विश्वासाने माणूस स्वस्थ चित्त बनतो. आपले कसे होईल, आपला संसार कसा पार पडेल याची चिंता त्यास सतावीत नाही. भगवंताच्या आश्रयास राहणारा माणूस अतिशय निर्भय होतो. ज्याचे मन नाहीसे होते त्याची चिंता देखील विराम पावते. पूर्ण निर्भयता हेच कैवल्याचे स्वरूप असल्याने माणसाने भगवंतावर भरोसा ठेवून निश्चितपणे जीवन जगावे. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली.
मना भगवंतावर ठेवलेला विश्वास पवित्र करणारा, निर्दोष बनवणारा तो विश्वास अंतर्यामी बाळगून संसाराची चिंता तू सोडून दे. संसार सर्वस्वी खरा आहे असा मानवी जीवाला भ्रम पडतो, पण जी वस्तू खरी नाही ती मनाने अंतर्यामी धरून ठेवल्याने अखेर फसगत होते. मनातील श्लोकातील तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्लोक महत्त्वाचा मानला पाहिजे. यामधील भूमिका अशी, माणूस म मानवी जीव अज्ञानी असतो. अज्ञानामुळे त्याच्या जीवनात अविवेक आढळतो. अविवेकामुळे त्याची भूल होते, तो चुकीची कल्पना करतो. मूळ कारण अज्ञान, अविवेक, त्याचे प्राधान कार्य मूल अथवा भ्रम हा त्याचा दृश्य परिणाम होय. जी वस्तू पूर्णपणे खरी नाही ती पूर्ण खरी असा मनाचा ग्रह करून घेणे हे भ्रमाचे लक्षण समजावे. आपल्या इंद्रियांना अनुभवास येणारे दृश्य जग पूर्णपणे खरे नाही, पण ते सर्वस्वी सत्य अशी भावना माणूस करतो. जी वस्तू सर्वस्वी खरी नाही ती मनाने घट्ट धरून ठेवली तर ती धारणा अखेर व्यर्थ जाते. सत्य नसून सत्यासारखा भासणारा संसार आज ना उद्या हातचा निसटतो. सच्चिदानंद ईश्वर संपूर्ण सत्य, त्याचा खरेपणा मनाला पटून घ्यावा, पटवून द्यावा. ईश्वराला मनाने घट्ट धरावे. मनाने केलेली ईश्वराची धारणा जीवाला पावन करते, निर्दोष बनवते. म्हणून ईश्वरास मनाने चिटकावे. मन स्वतःची संसाराची चिंता सोडावी. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा नि करा त्या खरा मच्छराते. श्री शंकराने ज्या भगवंताला स्वतःच्या हृदयात धरण केले त्या भगवंताला आपण मनाने धरावे. असे केले तरच तरून जाण्यास कठीण अशा भवसागरातून पार पडता येते. पोट भरून पूर्ण करण्यास कठीण तर खरेच, पण त्यास किंचित विसरायला शिकावे. दुष्ट मच्छराचा पिच्छा पुरवून त्यास नाहीसे करावे. मानवी जीवन अस्थिर होय, असुरक्षित होय. कोणताही माणूस गचका न खाता शेवटपर्यंत निभावेल अशी खात्री कोणास वाटत नाही. पण जो मनाने भगवंताला घट्ट धरतो ते जीवनापासून सही सलामत पार पडतो, असा श्री समर्थांचा अनुभव आहे. आपण सुद्धा त्यावर शंभर टक्के विश्वास श्रद्धा ठेवा. जेव्हा काय आता काय, तेव्हा काय आता काय. माणसाच्या पाठीमागे लागलेले पोट त्याला जन्मभर नाचवते. प्रपंचामध्ये किती मिळवले तरी पुरे पडत नाही, हा तर अनादी कालापासूनचा नियम. म्हणून पोटापुरते मिळाल्यानंतर त्याचा विचार बाजूला ठेवल्याखेरीज भगवंताची धारणा साधणे शक्य नसते. भगवंताच्या अनुसंधानाचा खरा अभ्यास करणाऱ्या त्यागी पुरुषाला त्यासाठीच भिक्षा मागण्याची परवानगी श्री समर्थांनी दिली.
क्रोध हा रजगुण, द्वेष हा तमोगुण. दोन चांडाळ साधणी माणसाला भ्रष्ट करतातच, पण सध्या माणसाचे देखील समाधान ते नष्ट करतात. त्यातले त्यात द्वेष तर स्वानंदाचा प्रधान शत्रू समजावा. स्वानंद जितका आल्हाददायक आहे तितकाच द्वेष दाहक आहे. द्वेषाचे मूळ उच्चाटन केल्याशिवाय कशासही भगवंताचे सानिध्य लाभणे शक्य नाही. या ठिकाणी हा भाग संपला. तुम्ही श्रवण केले असेल तर बोला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रवण केले तर प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.